नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज बलवडी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी दाखल झालेत आणि काही टॉप नंदींचे सेमी आता आपण व्हिडिओमार्फत बघूया. मित्रांनो, वेगाचा शेवट सर्जा, त्याचा पायरा होता चैतन्य विरुद्ध कंदूरचा राजा. एक मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटणार. नक्की कोणत्या सेमीत? तर सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 6वरती कंदूरचा राजा, तर त्याच सेमीमध्ये सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4वरती वेगाचा शेवट सर्जा ही लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, चालू सीझनचा बादशाह, घोटकरांचा रॉकेट म्हणून ज्याची ओळख, घोटकरांचा सर्जा नक्की कोणत्या सेमीत? तर सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3वरून मित्रांनो आज आपला घोटकरांचा सर्जा, त्याचा पायरा आहे आबांचा पाकळ्या, ही गाडी पाळताना दिसणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. वेगाचा शेवट सर्जा वर्सेस कंदूर राजा, एक टॉपची मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटणार आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.